Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सुद्धा आपण Backeryचाच प्रकार बघणार आहोत. म्हणजेच आज आपण Cookies बघणार आहोत आणि त्यासाठी 3 इन्ग्रेडियंटमध्येच हे जे आपण Cookies बनवणार आहोत ते तयार होणार आहे. त्यामुळे आपल्या आणि ते साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतात. तर बघूयात आपल्याला त्यासाठी काय काय लागणार आहे. आणि ह्या Cookies लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. तर आपण बघूयात त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कसं बनवतो ते. चला तर मग किचनमध्ये. तर इकडे आपण ट्रे घेतला, ह्याच्यामध्ये आपल्याला Biscuit ठेवायचे आहेत. मी ह्याला बटर पेपर लावून घेतलेलं आहे ऑलरेडी. आणि तर आता एक बाउल घेतला आणि त्यामध्ये आपण आता हे अर्धा कप घी वापरतोय. कोणाला जर बटर वापरायचं असेल तर बटर सुद्धा वापरू शकतो. बटर पूर्ण मग अर्धा कप घ्यायचंय, पण ते सुद्धा वितळवून घ्यायचंय. आणि मी आता घी घेतलाय अर्धा कप. आणि हे मी अर्धा कप साखर घेतली. आपली रेग्युलर साखर असते तीच, ती आपण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आणि चाळायची आहे, म्हणजे त्याचे साखरेचे कण नाही राहायला पाहिजे, एकदम बारीक पिठीसारखी व्हायला पाहिजे. आणि ते आता मी मिक्स करते आणि हे मिश्रण आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. खूप वेळ आपल्याला असं फेटून घ्यायचंय. लंप्स हे जे आता पिवळं दिसत आहे सफेद थोडं दिसायला हवं. त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये बबल्स नाही राहत. थोडासा कलर चेंज झाला, क्रीम सारखं आपल्याला फेटून घ्यायचं हे एकदम. आता मिश्रण आपलं छान फेटून झालेलं आहे.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतोय 1 कप मैदा. यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर, बेकिंग सोड्याची गरज नाही लागणार आहे. आणि हे जे आता डो आहे तो आपल्याला मळून घ्यायचा आहे. छान मळून घ्यायचं एकदम, पण चपातीसाठी मळतो तसंच आपल्याला मळून घ्यायचंय, गाठी नाही राहायला पाहिजे. आणि हे जे मी माप सांगितलं ते एकदम परफेक्ट आहे, कारण का आपलं पीठ एकदम बरोबर मळलं गेलंय, सुक्खं नाहीये आणि जास्त चिकट पण नाही झालेलं आहे, बरोबर एकदम परफेक्ट आपल्याला जसं बिस्किटांसाठी हवंय त्याचप्रमाणे झालेलं आहे. आता ह्याचा आपल्याला गोळा करून हा 10 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे, बंद करून झाकण लावून. आता हा आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचा आहे साईडला. आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. आणि आता 10 मिनिटं पूर्ण झालेले आहेत, तर आपण बघूयात. आणि ह्याच्यात आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. पीठ आपलं चांगलं आता मुरलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे. एक असं माप ठेवायचं, त्याचप्रमाणे गोळे करून घ्यायचे.
थोडं छोटं वाटतं, जास्त काय आपल्याला लाडू सारखे असे काय करायचे नाहीयेत. थोडंसं असं गोल करून आपला हा जो ट्रे घेतलेला आहे आधी त्याच्यामध्ये ठेवायचे, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आणि अशा प्रकारे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले झाले. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला ते जरा डिझाईन सारखे करायचे, जसे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात त्याप्रमाणे. हो, आणि एका साईडला मी ओव्हन आहे तो 150 डिग्रीवर 5 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवलं. ते डिझाईन ही बघा, अशा प्रकारे डिझाईन झालेली आहे. आणि आता थोडा सजवण्यासाठी मी याच्यावर बदाम लावते, असे चिकटवायचे नाही. आता आपलं 5 मिनिटासाठी ओव्हन प्रीहीट झालेलं आहे. तर आता मी हे ओव्हन मध्ये ठेवते. बघा छान दिसतात Cookies, म्हणजे झाल्यावर अजून छान दिसतील, पण आता सुद्धा छान वाटतात. तर मी आता ओव्हन मध्ये ठेवून देते. तर आता मी ओव्हन मध्ये ठेवून दिलेले आहेत पण 150 सेल्सिअस डिग्रीवर आणि ह्या पोझिशन मध्ये आपल्याला ठेवायचे नेहमी वर खाली, आणि मध्ये सुद्धा चांगले शेकले गेले पाहिजेत. आणि 15 मिनिटासाठी मी ठेवून दिलेलं आहे. तर आता आपण 15 मिनिटांनी बघूयात Cookies आपल्या. पण एक काम करायचंय की आपण 10 मिनिटं झाली की 10 मिनिटांनी परत एकदा येऊन आपण चेक करायचंय की आपले Cookies बरोबर. 15 मिनिटं म्हणजे कधी कधी जास्त सुद्धा होतात, करपले सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे 10 मिनिटांनी येऊन चेक करायचंय की Cookies बरोबर झालेत की नाही ते. मग आपण आता परत एकदा 10 मिनिटांनी भेटूया.
आणि आता मी ओव्हन मधून Biscuit काढले, बघा छान दिसतंय. आता ही आपण नॉर्मल टेम्परेचरवर यायला द्यायचं, म्हणजे आता थोडं थंड होऊ दे, नंतरच आपण ते काढायचे. डायरेक्ट काढली गरम गरम तर ती पूर्ण तुटतील, कुस्करली जाते. चला मग थोड्या वेळाने बघूया. थांब. आणि आता अशा प्रकारे आपली Biscuit झालेत. मी मगाशी दाखवली. आता ही थंड
झाले काय?
हा झाले, थंड पण झाले. आता आपण चेक करूया. एकदम छान अशी आपली दोन्ही बाजूने शेकलेली आहे. आपण काढून बघूया. हे बघा, हे अशी जाळी झाली की समजायची आपली Biscuit व्यवस्थित झालेली आहेत.
आता जल्दी कर, मला खायचंय.
अशी जाळ थांबा, अशी झाली की समजायचं सहज निघताय. हे बघा, ही एकदम परफेक्ट Biscuit झालेले आहेत आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकले. चला तर आता आपण गार्गीला टेस्ट करायला देऊयात आणि ही कशी तुटतात ती दाखवते तुम्हाला.
अरे जल्दी कर.
छान आहे, एकदम सहज तुटतायत. हे बघा, छान कुरकुरीत झालेले Biscuit. अशी झाली की समजायची Biscuit एकदम परफेक्ट झाले. ये चल, आणि आता गार्गी आपल्याला सांगणार आहे. ए जास्त खा, खा, चाव आधी, नंतर सांग. <laughs> मी खाऊन दाखवते.
आधी खा लो गाईस, तुम्ही पण खा.
<laughs> काय
मी दोन्ही हात सोबत
इथे खूप म्हणजे खूप टेस्टी झाली ती. एकदम आपण जशी बाहेरून दुकानातून शॉपमधून आणतो बिस्किटांच्या त्या तशीच झालेली आहेत. एकदा घरी मी जे माप सांगितलं त्याप्रमाणेच एकदा घरी ट्राय करा नक्की आणि मला कमेंट्स करून सांगा की तुमची Biscuit परफेक्ट झालेत की नाही.
जास्त गोड पण नाही झाली, जास्त गोड पण नाही झाली.
एकदम बरोबर झालेले आहेत. तर तुम्ही एकदा घरी ट्राय करा आणि मला सांगा आणि कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
लाईक सबस्क्राईब 100 1000 लाईक्स पाहिजे, 1000
<laughs> आता गार्गी बोलले ते तुम्ही कंप्लीट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि मी तुम्हाला आज क्वेश्चन देते की पहले मुर्गा येतो या फिर अंडा येतो?
काय मोठ्याने बोल.
सांगा तुम्ही मला. पहले मुर्गा येतो की अंडा येतो?
<laughs>
कमेंट मध्ये बता.
तिच्या क्वेश्चनचा आन्सर कमेंटमध्ये द्या.
मुर्गा फिर अंडा.
चालेल, चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye bye.
Like, share and subscribe कीजिए.